इगतपुरीसह त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग मृतावस्थेत आहे. बांधकाम विभागाची एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे मंगळवारी 11 तारखेला देवगाव फाटा ते श्रीघाट अशी 3 किलोमीटर अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती एल्गार कष्टकरी संघटनेचे इगतपुरी तालुकाध्यक्ष काळू निरगुडे, त्र्यंबक तालुकाध्यक्ष वसंत इराते यांनी दिली. एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे अनेकदा पत्रव्यवहार, निवेदने, मोर्चे, आंदोलने करून देखील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी तालुक्यातील अनेक गावांतील रस्ते हे खड्डेमय झाले. त्याची तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली.
लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे. अरे, ये कैसी आजादी है?
मात्र आश्वासनापलीकडे काहीही केलं नाही. एल्गार कष्टकरी संघटनेतर्फे 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची दुरुस्ती करावी या मागणीसाठी रास्ता रोको केला होता. यावेळी बांधकाम विभागानं आश्वासन दिलं होतं, मात्र एक वर्ष होऊनही या रस्त्याची दुरुस्ती केली नाही. खड्ड्यात वृक्षारोपणही केलं होतं. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप रस्त्याची दुरुस्ती केली नाही. त्र्यंबकेश्वर, देवगाव ते श्रीघाट व वैतरणा धरण ते जोशी कंपनी या रस्त्यांची चाळण झाली. अपघातही होत आहे. प्रवाशांना प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.
Elgar कष्टकरी संघटना जिंदाबाद. भगवान.